जय भवानी विविध कार्यकारी सोसायटी सेवा सहकारी संस्था मर्यादित तुळजापूर या संस्थेची संचालक मंडळाची बैठक दिनांक तीन जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी संपन्न झाली. या बैठकीचे अध्यक्ष म्हणून एस एन शिंदे, सहकारी अधिकारी श्रेणी दोन, सहकारी संस्था तुळजापूर यांच्या अध्यक्षतेखाली चेअरमन निवड करण्यात आली. युवा नेते विनोद पिटूभाया गंगणे यांच्या नेतृत्वाखाली नवीन चेअरमन म्हणून श्री अनिल गजेंद्र हंगरगेकर यांची एकमताने बिनविरोध निवड करण्यात आली. निवड झाल्यानंतर तुळजाभवानी शेतकरी सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन माननीय श्री सुनील मालक चव्हाण यांनी हार्दिक अभिनंदन केले. तसेच सर्व संचालक यांच्या वतीने सुहास गायकवाड, उपसभापती, कृषी उत्पन्न बाजार समिती तुळजापूर व व्हाईस चेअरमन सतीश भोसले व इतर संचालक यांनी नूतन चेअरमन अनिल हंगरगेकर यांचा सत्कार करण्यात आला.
आणि विविध कार्यकारी सेवा सहकारी संस्था मर्यादित तुळजापूर.
संस्थेचे सचिव महावीर तांबे यांनी कामकाज पाहिले.
मी अनिल गजेंद्र हंगरगेकर.
या निवडीबद्दल सर्वत्र शुभेच्छांचा वर्षाव होत आहे.
माझी बिनविरोध सोसायटीच्या चेअरमनपदी निवड केली.
प्रतिनिधी रुपेश डोलारे, तुळजापूर, धाराशिव.
ही निवड युवा नेते पिटूभाया गंगणे यांनी केली व त्यांनी आपल्याला मार्गदर्शन करून बुवा सोसायटी चांगली चालावी, चांगलं मा हे करा असं म्हणून त्यांनी मार्गदर्शन केलं. बाकीच्या संचालकांनी सगळ्यांनी सहकार्य केलं. सगळ्यांनी एकमताने बिनविरोध निवड करण्यास पिटूभाईच्या अं, शब्दास मान देऊन सर्व संचालकांनी मान्य केली. मग ते संचालकाचे नावे खालीलप्रमाणे आहेत किंवा पिटूभाया स्वतः संचालक आहेत, विजू सर गंगणे, सचिन भैया पाटील, सुहास गायकवाड, संजय मामा क्षीरसागर, प्रशांत भाऊ इंगळे, राजेंद्र झाडपिडे, सश सतीश भोसले व्हाईस चेअरमन आहेत, उत्तम चव्हाण, बळवंत हंगरेकर, बळवंत धोंगडे, दादा शिंदे या सर्व संचालकांनी पिटूभाईवर विश्वास ठेवून माझी सर्वानुमते बिनविरोध निवड केली आहे. चेअरमनपदी बिनविरोध निवड केल्याबद्दल युवा नेते पिटूभाई गंगणे गंगणे व बाकीचे सर्व संचालक मंडळाचे मी मनापासून आभार मानतो.